बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा हा कुणाला तरी पेटता ठेवायचा आहे, त्याला फुंकून फुंकून वारं घालून जाळ लावायचा आहे. होय, हे तुम्ही ऐकलं खरं आहे. खरं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा अगोदरच संवेदनशील, आता आता मागच्या आठ दिवसापासून अतिसंवेदनशील म्हणून महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. बीड जिल्हा हा गुन्हा गोविंदाने नांदणारा जिल्हा, ह्या जिल्ह्याला कोणीतरी बदनाम करतंय आणि खऱ्या अर्थानं आता तसंच पाहायला मिळतंय. आपण आहोत बीड जिल्हा कारागृह या परिसरामध्ये. बीड जिल्हा हा महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये गाजतोय. बीड जिल्ह्याला कुणीतरी बदनाम करतंय असं पाहिलं तर त्या अँगलनेही खरं आहे. बीड जिल्हा हा कुणाला तरी पेटता ठेवायचा आहे असं आता वाटू लागलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर आपण आहोत बीड जिल्हा कारागृह प्रशासनाच्या या परिसरामध्ये. माझ्या पाठीमागं बीड जिल्हा कारागृह आहे. याच सकाळी कारागृहामध्ये सकाळी सात वाजता कर्मचारी तटाला ज्यावेळेस राऊंड मारत असतात त्याच दरम्यान बीड जिल्हा कारागृहाच्या पाठीमागील बाजूस भिंतीवरून कुणीतरी एक मोबाईल, दोन चार्जर आणि गांजा आणि त्याचबरोबर गुटखा आतमध्ये फेकला आणि तो कर्मचाऱ्यासमोर पडला. बीड जिल्हा बदनाम होतंय, त्याचबरोबर आता बीड जिल्हा कारागृह सुद्धा बदनाम कुणीतरी करतंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. बीड जिल्हा हा गुन्ह्या गोविंदाने नांदणारा जिल्हा, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन नांदणारा जिल्हा, मात्र गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये जातीयतेचं त्याचबरोबर गुन्हेगारीचं विष या ठिकाणी कुणीतरी पेरलं आहे आणि त्यामुळं हे विष एवढं पसरलं आहे की आता बीड जिल्ह्यामध्ये कुणीच कुणाला मानायला तयार नाही. सध्या राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा अगोदर गाजतोय. त्याच धर्तीवर आता बीड जिल्हा कारागृह प्रशासनाला कुणीतरी विनाकारण बदनाम करतंय अशी घटना सकाळी घडली आहे. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस संबंधित बीड जिल्हा कारागृह प्रशासनातील कर्मचारी अधिकारी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्या अनुषंगानं आता तपास सुरू आहे. तो मोबाईल फेकणारा कोण आणि त्याचबरोबर हे कृत्य का केलं याचाही तपास आता शिवाजीनगर पोलिसांनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून बीड जिल्हा हा अस्थिर आणि शांत राहील याकडेही आता कुठेतरी लक्ष देणं गरजेचं वाटतंय.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
कर्मचाऱ्यांना बीड जिल्हा कारागृह परिसरातील आतील बाजूस एक मोबाईल, दोन चार्जर आणि गांजा, त्याचबरोबर गुटखा अशी एक पिशवी या परिसरामध्ये सापडली आहे. अशा आशयाची तक्रार बीड जिल्हा कारागृह प्रशासनातील कर्मचाऱ्यांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. आता त्याचाच तपास शिवाजीनगर करत आहे. कुणाला तरी बीड जिल्हा हा अस्थिर ठेवायचा आहे, बदनाम करायचा आहे, जाळ लावून तापत बसण्याचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी प्र प्रवृत्तीचे लोक आहेत ते नक्कीच करताना पाहायला मिळत आहेत. अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांना नाहक विनाकारण त्रास होतो आहे. खरं पाहायला गेलं तर अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे, मात्र त्याचा तपास शिवाजीनगर नक्कीच करणार आहे. कारण एक चार्जर ते कुठून आलं, दुसरं चार्जर कुठून आलं, त्याचबरोबर मोबाईल हा कोणाचा आहे आणि त्यात सिम कार्ड आहे का, ते कोणाच्या नावे आहे आणि ते कोणाला द्यायचं होतं, याचा तपास, याचा उलगडा काही तासामध्ये शिवाजीनगर पोलीस नक्कीच करणार आहे. खऱ्या अर्थानं बीड जिल्हा अगोदरच हिवाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणावर तापलेला आहे आणि त्यातच ही घटना अजून फुंकर घालणारी नक्कीच आहे. त्यामुळं कुणीतरी बीड जिल्ह्याला बदनाम करतंय हे मात्र नक्की खरं आणि ते आता लवकरच उघड होईल, हेही मात्र बीड जिल्हा पोलीस दल उघडून काढतील, हेही त्यात नक्कीच खरं आहे. शासन प्रशासन स्तरावर आता याची पूर्ण हालचाली करत या तपासाचा लवकर उलगडा होईल असंही बोललं जात आहे. त्याचा स्पेशल रिपोर्ट.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा सिनेप्लेक्स जवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चार.